अक्कलकुवा तालुक्यात अमलीबारी घाटात स्कूल बसचा अपघात झालाय. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस तब्बल 200 फूट खोल दरीत कोसळली
आणि यात 2 विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अनेक विद्यार्थी गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती आहे. बसमध्ये मेहुणबारे इथल्या आश्रमशाळेतील विद्यार्थी होते. दिवाळीची सुट्टी संपल्याने शाळेची बस ही विद्यार्थ्यांना घेऊन जात होती आणि त्याच वेळी हा दुर्दैवी अपघात झाला.
या बसमध्ये 56 विद्यार्थी होते अशी माहिती समोर आली. या दुर्घटनेमध्ये 2 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे तर 6 विद्यार्थी गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू.
त्यामुळे आता मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जाते.
माझा मुलांचा पोरं दुखापती झालेला आहे.
काय नाव होतं आणि कितवीला होता?
योगिता आमच्या वडवी, राहणार कंजाला.
कसं काय अपघात झाला, कधी माहिती पडलं तुम्हाला?
आजच मला माहिती पडली. मी पण येथे अक्कलकुवाला आलो होतो. येथून मी जाताना मुलगी माहीत पडली मला या गाडीमध्येच या पोरी होती. ती पोरीने मला फोन केलं म्हणून मी इकडे येऊन पाहिलं. मी परिस्थिती कसं काय काय झालेली आहे. म्हटलं मला येताना न सापडली त्या पोरी येथे आणि मला दवाखान्यात सापडली ते पोरी.
आपण या दुर्घटनेविषयी अधिक मुद्दे पाहूया. अमलीबारी घाटात स्कूल बसचा अपघात झाला.
स्कूल बस 200 फूट खोल दरीत कोसळली.
मोलगी होऊन अक्कलकुवाच्या दिशेने ही बस जात असताना दुर्घटना घडली.
तर दिवाळीची सुट्टी संपल्यानंतर विद्यार्थ्यांना घेऊन जाताना हा अपघात झाला.
स्कूल बसमध्ये सुमारे 40 ते 45 विद्यार्थी होते.